आज आपण इयत्ता सहावीचा सरावसंच एक सोडवणार आहोत. प्रश्न पहिला आहे, शेजारील आकृतीवरून नावे लिहा. आपल्याला एक आकृती दिली आहे. आपल्याला एक रेषीय बिंदू, किरण, रेषाखंड आणि रेषा यांची नावे लिहायची आहेत. मग आपण अगोदर एक रेषीय बिंदू लिहू. तीन किंवा तीनपेक्षा जास्त बिंदू एकाच रेषेवर असतात, त्यांना एक रेषीय बिंदू म्हणतात. या आकृतीत एम ओ टी हे बिंदू एकाच रेषेवर आहेत, म्हणजेच हे एकरेषीय बिंदू आहेत. त्यानंतर आता आर ओ एन हे बिंदूसुद्धा एकाच रेषेवर आहेत, म्हणजेच हे सुद्धा एकरेषीय बिंदू आहेत. आपण एकरेषीय बिंदू बघितले. आता आपण आकृतीमधील किरण बघू. एका बिंदूपासून सुरू होऊन एकाच दिशेने पुढे जातो तो किरण असतो. किरण हा रेषेचाच एक भाग असतो. तो एका बिंदूपासून सुरू होऊन पुढे एकाच दिशेने पुढे जातो. आता यामध्ये ओ पी हा किरण आहे, कारण ओ या बिंदूपासून सुरू होऊन पी बिंदू पी बिंदूकडे हा एकाच दिशेने पुढे जात आहे. त्यानंतर पुढे किरण ओ एम ओ पासून सुरू होऊन यमच्या दिशेने गेलेला आहे. त्यानंतर किरण ओ एन ओ पासून सुरू होऊन एनच्या दिशेने तो गेलेला आहे, म्हणून किरण ओ एन. त्यानंतर किरण ओ टी, त्यानंतर ओ एस आणि शेवटी किरण ओ आर. आता आपण रेषाखंड बघू. रेषाखंड म्हणजे काय? दोन बिंदू जोडले की रेषाखंड तयार होतो. रेषाखंडाला बाण दाखवत नाहीत. मग आता या या आकृतीमध्ये एम पासून सुरू होऊन टी पर्यंत रेषाखंड संपतो. त्यामुळे या ठिकाणी रेषाखंडाची आपण नावे लिहू. रेष रेख एम टी, दोन बिंदूंना जोडणारी रेषा म्हणजे रेषाखंड असतो. त्यानंतर येईल रेख आर एन, त्यानंतर येईल रेख ओ पी, त्यानंतर रेख ओ एन, त्यानंतर येईल रेख ओ टी, रेख ओ एस, रेख ओ आर आणि रेख ओ एम. आता आपण रेषा बघू. एम पासून सुरू होऊन टी पर्यंत संपतो तो रेषाखंड आणि दोन्ही दोन्ही बाजूंना वाढली तर ती रेषा झाली. आता या आकृतीमध्ये एम पासून टी पर्यंत जर संपली तर तो रेषाखंड असतो आणि जर तिथून पुढे जर वाढली तर ती रेषा असते. रेषा ही दोन्ही बाजूंना अमर्याद असते, म्हणजेच ती दोन्ही बाजूंना कितीही पुढे वाढवता येते. मग आता या आकृतीत रेषा एम टी, त्यानंतर रेषा आर एन, रेषेला दोन्ही बाजूला बाण दाखव म्हणजे रेषा दोन्ही बाजूंना कितीही पुढे वाढवता येते. मग किरण हा एकाच बाजूने वाढतो, तो दोन्ही बाजूने वाढत नाही आणि दोन्ही बाजूने बंद असतो तो रेषाखंड असतो. यानंतर दुसरा प्रश्न आहे, शेजारील रेषेची वेगवेगळी नावे लिहा. आपल्याला एक रेषा दिली आहे, दोन्ही बाजूने वाढणारी ही रेषा आहे, त्यावर बिंदू दिले आहेत. त्या बिंदूवरून आपल्याला रेषेची नावे कशा प्रकारे लिहिता येतात ते आपल्याला लिहायचं आहे. मग रेषेवर कोण रेषेवरील कोणत्याही दोन बिंदूंची रेषेची नावे दाखवता येतात. यातील कोणतेही दोन बिंदू घेतले की आपल्याला रेषेची नावे सांगता येतील. यामध्ये रेषा ए बी आहे, रेषा ए सी आहे, रेषा ए डी आहे, रेषा बी सी, रेषा बी डी, रेषा सी डी आणि रेषा एल सुद्धा ही सुद्धा रेषा असते. यामधील कोणतेही दोन बिंदू घेतले की ती रेषा झाली. मग आपण यांची नावे लिहून घेऊ. यामध्ये रेषांची वेगवेगळी नावे आहेत. रेषा ए बी, रेषा ए सी, रेषा ए डी, रेषा बी सी, रेषा बी डी, रेषा सी डी आणि रेषा एल. यानंतर तिसरा प्रश्न आहे, जोड्या लावा. यामध्ये आपल्याला ए गट आणि ब बी गट दिलेला आहे. यामध्ये ए गटामध्ये आकृत्या दिलेल्या आहेत, तर बी गटात त्या आकृत्यांची नावे दिली आहेत. बी गटामध्ये किरण, प्रतल, रेषा आणि रेषाखंड ही नावे दिली आहेत. मग आपण जोड्या लावू. मग आपण पहिली आकृतीच्या पुढे तिचं नाव लिहू. पहिली आकृती आहे ही दोन्ही बाजूंनी वाढणारी आहे, म्हणजेच ही रेषा आहे. त्यानंतर दुसरी आकृती आहे ही दोन्ही बाजूंनी बंद आहे, म्हणजेच हा रेषाखंड आहे. त्यानंतर तिसरी आकृती आहे हा प्रतल आहे. आणि चौथी जी आकृती आहे ती एका बाजूने बंद आहे आणि एका बाजूने वाढणारी आहे, म्हणजे हा किरण आहे. यानंतर चौथा प्रश्न आहे, पुढील आकृतीचे निरीक्षण करा, त्यातील समांतर रेषा, एक संपाती रेषा व संपात बिंदू यांची नावे लिहा. आपल्याला आकृती दिली आहे, तिचं निरीक्षण करून आपण समांतर रेषा, एक संपाती रेषा आणि संपात बिंदू यांची नावं लिहायची आहेत. मग आपण अगोदर समांतर रेषा बघू. एकाच प्रतलात असणाऱ्या आणि एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. या आकृतीत बी रेषा आणि यम रेषा या कितीही वाढवल्या तरी एकमेकींना छेदणार नाहीत, म्हणून या समांतर रेषा आहेत. आणि त्यानंतर बी आणि यम या दोन रेषांना क्यू ही रेषा समांतर आहे. क्यू ही रेषा कितीही वाढवली तरी रेषा बी आणि रेषा यम या दोन्ही रेषांना छेदणार नाहीत. म्हणजेच रेषा बी समांतर रेषा यम समांतर रेषा क्यू या रेषा पुढे कितीही वाढवल्या तरी एकमेकींना छेदणार नाहीत. त्यानंतर रेषा ए आणि रेषा पी या समांतर आहेत. या दोन्ही रेषा कितीही पुढे वाढवल्या तरी त्या एकमेकींना छेदणार नाहीत. आता त्यानंतर आपण एक संपाती रेषा बघू.
तीन किंवा तीनपेक्षा जास्त रेषा जेव्हा एका बिंदूत छेदतात त्यांना एकसंपाती रेषा म्हणतात. आकृतीत ए बिंदूमध्ये ए, बी आणि सी या रेषा छेदल्या आहेत, म्हणून रेषा ए, बी, सी या एकसंपाती रेषा आहेत. त्यानंतर रेषा ए डी, रेषा पी आणि रेषा क्यू यासुद्धा एकसंपाती रेषा आहेत. आता आपण संपात बिंदू बघू. ज्यावेळी तीनपेक्षा जास्त रेषा ज्या बिंदूमध्ये एकत्र येतात त्याला संपात बिंदू म्हणतात. म्हणजे तीनपेक्षा जास्त रेषा ज्या ठिकाणी छेदतात त्याला संपात बिंदू म्हणतात. मग या आकृतीमध्ये बिंदू ए, बिंदू डी आणि संपात बिंदू आहेत बिंदू ए आणि बिंदू डी. बिंदू ए मध्ये ए, बी, सी या तिन्ही रेषा एका ठिकाणी येऊन छेदतात, त्या बिंदूचं ए नाव आहे, म्हणून बिंदू ए हा संपात बिंदू आहे. आणि बिंदू डी यामध्ये रेषा ए, पी आणि क्यू या तीन रेषा एकमेकींना छेदतात, म्हणून बिंदू डी हा सुद्धा संपात बिंदू आहे. आपला सरावसंच एक सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.